हे पहा, हे ढग आहेत आणि हे चोरलाचं सौंदर्य आहे. एवढा काळोख ना आत्तापर्यंत नव्हता कुठेच, नुसता झाडांनी झालेला. पहा पहा किती काळोख आहे. असं वाटतं संध्याकाळ झाली आहे, पण बाहेर ऊन आहे ॲक्च्युली. अमेझिंग. डोंगराच्या अशा पर्वतरांगा मस्तच मस्तच हिरव्यागार सह्याद्रीच्या. ही आहे बेळगाव सिटी. अतिशय सुंदर अशी बेळगावी सिटी. साईडला रेल्वे ट्रॅक्स दिसत आहेत, म्हणजे स्टेशन आहे. चोरला घाट I think Karnataka आणि गोव्याला जोडणारा घाट आहे. आम्ही पण पहिल्यांदाच जात आहोत चोरला घाटमध्ये. आम्ही प्लॅन केला होता, तेव्हा लॉकडाऊन आला सडनली आणि आम्ही इवन सगळे पैसे वगैरे पण भरलेले तिथे, ज्या रिसॉर्टला आम्ही आत्ताही जाणार आहोत त्या रिसॉर्टचं नाव आणि सगळं मी तेव्हाच सांगेन कुठे जातोय तिथे. चला मग एन्जॉय करा आमच्याबरोबर आमचा प्रवास. आत्ताच आम्ही पेट्रोल भरलं आहे बेळगावीत आणि आता आम्ही मार्गस्थ झालो आहोत पुढच्या प्रवासासाठी. चला एन्जॉय करा आमच्याबरोबर प्रवास. कंटिन्युअसली पाऊस नाही आहे कुठेच, थोडा पाऊस थोडं ऊन असं चालू आहे सगळीकडे. त्याच्यामुळे निसर्ग अधिक खुलला आहे, क्लॅरिटी जास्त आहे वातावरणात. बघा, काल आम्हाला संध्याकाळी चहा वगैरे काही मिळाला नाही. आम्ही डायरेक्ट चेक इन केलं हॉटेलमध्ये आणि मग डिनरसाठी गेलो, कारण डिनरचा वेळ तसाही झालाच होता आणि सगळं ते सेटल वगैरे व्हायला आम्हाला 8:30 वाजलेच असं झालं. एक होती चहाची टपरी तिथे, काही म्हणजे बरोबर नव्हती तिथे, स्मोकिंग वगैरेचे मुलं मुली होत्या तिथे. शक्यतो स्मोकिंग टाळा, चांगलं नाही ते आपल्या शरीराला. कोणी असो, पुरुष असो, स्त्रीला तर नाहीच नाही. खूप नाजूक असतात पार्ट्स आपले, ऑर्गन्स, ते जपा. ओके. आणि हो, माझे चॅनल जर आवडत असेल, प्रवास आवडत असेल, माझे इतरही विषयांवर व्हिडिओज असतात, तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत पण माझे व्हिडिओज पोहोचतील, त्याला मदत होईल. Thank you. Chorla घाट आता 43 किलोमीटर्स दूर आहे. मुली शाळेत चालल्या. 2 जून शाळा सुरू झालेल्या आहेत, म्हणजे बेळगावात तरी झाल्यात, महाराष्ट्रात माहीत नाही मला सध्या.
तीन छोटी मुलं शाळेत जातात, किती गोड दिसत होती ना मागून. आता लवकरच आपला अजून निसर्गरम्य प्रवास सुरू होईल. Let's see, आम्ही पण पहिल्यांदाच जाणार आहोत ना, पण होईलच, कारण आपण घाटामध्ये जाणार आहोत, चोरला घाटात. आम्ही जरा ब्रेक घेतला आहे. सो आता कोकणाचं फिलिंग मला येत आहे. कोकणासारखीच गर्द झाडी आहे, कारण हा गोवा डिस्ट्रिक्टला चाललोय आपण, गोवामध्ये चाललोय, हे गोव्यामध्ये येतं. सो ब्रेक सुटला आहे आता आपला आणि पुढचा प्रवास सुरू झाला आहे. आणि आपण निसर्गाच्या कुशीत आता चाललोच आहोत. आता कॅमेरा रिव्हर्स करून दाखवते. सो एक छोटे असे छोटे छोटे वळणाचे रस्ते आता सुरू झालेले आहेत. छोटे नाही आहेत, चांगले ब्रॉड रस्ते आहेत, पण थोडी थोडी नागमोडी वळणं अशी सुरू झाली. चला, प्रवास आता असाच सुरू राहील. शेअर करते तुमच्याबरोबर जसं जसं आम्ही पुढे जाऊ. योगा आश्रम होता तिथे, कैवल्यम.
तो चोरला का?
हे आता लुक, किती सुंदर आहे दृश्य, अमेझिंग. डोंगराच्या अशा पर्वतरांगा, मस्तच मस्तच हिरव्यागार सह्याद्रीच्या पर्वतरांगा. पम पम.
हा एक अतिशय सुंदर वळण आलेलं आहे, अतिशय सुंदर, म्हणजे आत्तापर्यंतच्या प्रवासातलं अतिशय सुंदर असं निसर्गरम्य दृश्य. हा पहा, घनदाट जंगल आहे, लश ग्रीन फॉरेस्ट. आणि हेच दर्शवतं की आपण आता कोकणात आलेलो आहोत. एवढा काळोख ना आत्तापर्यंत नव्हता कुठेच, नुसता झाडांनी झालेला. पहा पहा किती काळोख आहे, असं वाटतं संध्याकाळ झाली आहे, पण बाहेर ऊन आहे ॲक्च्युली. मस्त. व्यवस्थित बांधलेले पण आहेत पहा रस्ते, जिथे पाहिजे तिथे त्यांनी हे घातलेले आहेत बॅरिकेड्स साईडला. आणि तसं काही खाली व्हॅली वगैरे नाही आहे, प्लेन आहे, तर जमीन आहे कोणाची तरी शेतीची साईडला. ही पहा. चला.
चिते तरी बिबटे असेलच याच्यात.
इथे वाईल्ड लाईफ आहे, आणि असणारच, कारण खूपच असं घनदाट जंगल आहे आणि असं प्राण्यांना नक्कीच हे आवडतं. चोरला घाटातच आहोत आपण आणि आजूबाजूला खूप असं घनदाट जंगल आहे. प्राण्यांचा वास आहे तिथेच, कारण दिसतंय ते. हे काय इथे त्यांनी बोर्ड्स पण लावले आहेत, हत्ती वगैरे पण जातात.
फॉरेस्ट
डिअर, हा फॉरेस्ट एरिया आहे, हा वाईल्ड फॉरेस्ट एरिया. काही काही ठिकाणी असे बोर्ड लावलेत की इथे प्रवेश निषेध आहे वगैरे, म्हणजे काही जण आतमध्ये जातात ना, तर तिथे जाऊ नये त्यासाठी.
अशी निसर्गाने आपल्याला खूप नैसर्गिक संपत्ती दिली आहे. असं बाहेर आलं की आपल्याला समजतं. जसं लास्ट टाइम आम्ही गुजरातमध्ये गेलेलो, तिथलं निसर्ग सौंदर्य वेगळं होतं आणि इथलं वेगळं आहे. आणि सगळे दोन्ही छानच आहेत, त्या त्या ठिकाणी ते ते उत्कृष्टच आहे. आपण फक्त आनंद घ्यायचा निसर्गाचा. प्रवास करत राहायचं. प्रवास आपल्याला खूप काही शिकवून जातो आणि आनंदही देतो आणि पुढे चालण्यासाठी, पुढचा प्रवास करण्यासाठी जीवनाचा आपल्याला नवीन ऊर्जा देतो. सो शक्य तितका प्रवास करायचा. नवीन माणसं भेटतात, नवीन रस्ते समजतात, एक्सप्लोअर करतो आपण स्वतःला, जगाशी संपर्क वाढतो. हा रस्ता बघा किती सुंदर आहे. पणजी 99 किलोमीटर आहे इथून. तर हा घाट उतरल्यावर आपण खाली गोव्यात जाणार, म्हणजे गोवा लागणार आपल्याला डिस्ट्रिक्ट, जो आता बेळगावी आहे. हे बघा, इथे वाघाचं वास्तव्य आहे, त्याचा बोर्ड आत्ताच गेला. असणारच, पट्टेरी वाघ आहेत आणि खूप असं घनदाट जंगल आहे.
ती हत्ती बित्ती सगळे.
हे म्यूट केलं जाणार नाही. हा आवाज यांचा होता. हत्ती बित्ती सगळे तिकडे आहेत. हत्ती खूप आहेत कारण घनदाट जंगल आहे, म्हणजे हत्ती असणार, वाघ आहेत. बेळगाव फॉरेस्ट आहे, तिथे मागे एक पोस्ट होती बेळगाव फॉरेस्ट डिव्हिजन म्हणून. याआधी आम्ही कुर्ग आणि चिकमगलूरमध्ये गेलो होतो, कारनेच प्रवास केलेला तो, पण तिथे पण अशीच घनदाट जंगलाची वस्ती, डोंगर भरपूर होते. खेमनगुंडी तर इतकं दाट आणि स्टीप आहे ना तो डोंगर खेमनगुंडीचा, तर भीती वाटते आपल्याला, एवढं दाट आहे ते. तुला सूर्यकिरण कधी येते याची आपण वाट बघत बसतो, इतकं घनदाट जंगल आहे ते खेमनगुंडीचं. आता आपल्याला सूर्यप्रकाश थोडा थोडा चांगला दिसू लागलाय.
असाच आमचा निसर्गरम्य प्रवास सुरू आहे. अजून एक अर्धा तासात आम्ही पोहोचू आमच्या डेस्टिनेशनला. हे एक छोटंसं गाव आलं आहे.
Keep straight on this road.
एक हॉटेल गेलं मागे, डेल्टा. बघा, एकदम काळोखी रस्ता आलाय, असं रात्र झाल्यासारखं वाटतंय. आता आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचायला फक्त 7 मिनिटं बाकी आहेत. दाखवते आम्ही कुठे पोहोचतोय ते. चला, बाय. आता प्रॉपर चोरला घाट सुरू झालाय, कारण तिथे चोरला असा बोर्ड होता. मी आधीच सांगितलं, आम्ही पण नवीनच आलो इथे. सो ते आधी जे डोंगर गेले ते छोटे मोठे असे घाट होते, डोंगर होते, ते आपण पार करत होतो, जिथे घनदाट जंगलाची वस्ती होती, म्हणजे घनदाट जंगल होतं. आता पण तसंच आहे आणि आता चोरलामध्ये आहोत आपण. आणि ते ढग ना अवतरले आहेत खाली अक्षरशः. मला माहित नाही दिसतंय की नाही फोनमध्ये, पण असं धुरकट दिसतंय आणि ते ढगच आहेत, कारण दुरून आम्ही बघितलं ना तर ढग असे ट्रॅव्हल करत होते डोंगरांवरून. हे पहा, हे ढग आहेत आणि हे चोरलाचं सौंदर्य आहे. बिबट्या आहे इथे, त्याचा बोर्ड लागलाय. हे ढग अवतरलेत खाली. आणि कधी पण आपण असं ह्याच्यातून जातो ना, फॉगी किंवा असं ह्याच्यातून जिथे विजिबिलिटी कमी असेल, तेव्हा आपल्याला फ्लिकरिंग लाईट्स ऑन करायचे आहेत. Just look at the view. बघा कसं हे काहीतरी वेगळं आहे ना बघण्यासारखं. असे ढग खाली आले.
आत्ता जे आहे ते खाली व्हॅली आहे आणि हा घाट आहे, घाट रस्ता. सी, ही आहे ती व्हॅली. या बघा, सह्याद्रीच्या पर्वतरांगा कशा पसरलेल्या आहेत. बघा.
उतर, उतर जरा.
आता मी तुमच्याबरोबर एक व्ह्यू शेअर करते. हा चोरला घाटातला व्ह्यू आहे. ओके, एन्जॉय करा. छोटासा झरा आहे, तो प्रवाहित झालेला आहे. आत्ता तुम्हाला हा जो बोर्ड दिसतोय ना, तो काय इंडिकेट करतोय ते पहा. ही बघा, आता इथे कर्नाटकची बॉर्डर संपतीये. ओके, इथे कर्नाटकची बॉर्डर संपते आणि पुढे महाराष्ट्राची बॉर्डर सुरू होते. हे आता आपण महाराष्ट्रात आलो. हीच तर गंमत आहे ह्या भागाची. आम्ही जिथे जाणार आहोत ना, तो जो भाग आहे त्या रिसॉर्टचा, तो महाराष्ट्रात येतो, म्हणजे सिंधुदुर्गात येतो आणि त्याच्या पुढे आहे ते गोवा चालू होतं. असे म्हणजे कसं काय जादू आहे काय कळत नाही. जे कर्नाटक आणि गोव्याच्या मध्ये सिंधुदुर्गचा एवढा पार्ट आहे. आता आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहोत. बघा पुढे. ही माहिती आम्हाला तिकडच्या ऑफिसर्सने दिली, जिथे आम्ही रिसॉर्टवर आहोत ना तिथे.
सी, हे आहे चोरला घाटातलं सौंदर्य. ही व्हॅली लागते आपल्याला. आत्ता आम्ही घाट चढलो, उतरलो आणि आलो आहोत. बघा, ढग कसे उतरलेत खाली अक्षरशः त्या माउंटन्सवर आणि किती सुंदर दिसतंय खाली. ते गाव पण वसलेलं आहे कुठलं तरी. सो आता आम्ही पोचलो आहे आमच्या रिसॉर्टवरती. स्वप्नगंधा रिसॉर्ट म्हणून आहे, त्याची पार्किंग आहे ही. आहे पार्किंग एरिया. सो आता आम्ही एंट्री करणार आहोत आमच्या रिसॉर्टवर. आमचा चेक इन टाईम आहे 12चा, पण आम्ही थोडं लवकर आलो आहे. दाखवते आम्ही कुठे आलो आहे ते. हे आहे स्वप्नगंधा रिसॉर्ट. जस्ट आम्ही एंट्री केली आहे तिथे. इथे आम्ही थांबलोय चेक इन होईपर्यंत.